हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आणि आज आपण गाजराचा हलवा तयार केलेला आहे, तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गाजराचा हलवा तयार केलेला आहे. थंडीच्या या सीझनमध्ये बाजारामध्ये खूप छानपैकी गाजरे विकायला येत आहेत. तर आज आपण गाजराचा हलवा तयार केलेला आहे, तर तो आज आपण बघणार आहे. गाजराचा हलवा तयार करण्यासाठी आपण 1 किलो गाजरे घेतलेले आहेत. 1 किलो आपण गाजरे घेतलेले आहेत हलवा तयार करण्यासाठी. आता याची वरची साल काढून किसून घेणार आहे. गाजर आपण धुवून घेतलेलं आहे. आता आपण वरची साल काढून किसून घेणार आहे. गाजराचा हलवा तयार करण्यासाठी गाजरे आपण धुवून वरची साल काढून किसणीने किसून घेतलेले आहेत. गाजराच्या हलव्यामध्ये टाकण्यासाठी आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहेत. तर मी काजू, बदाम आणि पिस्तांचे तुकडे करून घेत आहे. गरम कढईमध्ये आपण 2-3 चमचे तूप घातलेले आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण काजू, बदाम आणि पिस्ता तळून घेणार आहे. काजू, बदाम आणि पिस्ता तळून झाल्यानंतर आपण काढून घेणार आहे आणि त्याच तुपात आपण किसून घेतलेला गाजर 4-5 मिनिटे परतून घेणार आहे. गाजराचा किस असे सतत परतून मी 4-5 मिनिटे घेतलेला आहे. 2 मिनिटे झाकण ठेवून बारीक गॅसवरती गाजर एक वाफ काढून घेतली तरी चालेल. यामध्ये आपण 0.75 लिटर दूध गाजरे शिजण्यासाठी घालत आहे. तर दूध आपण शाईसकट घालत आहे. दुधाच्या मलाईसकट आपण दूध गाजर हलवा करण्यासाठी टाकलेले आहे. दूध टाकल्यानंतर गाजराचा किस आपण 2-3 मिनिटे चांगला एकत्र मिक्स करून घेणार आहे. एकदम थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकून परत गाजराचा हलवा एकत्र मिक्स करून घेणार आहे.
गाजराचा हलवा परतून घेतल्यानंतर आपण झाकण ठेवून 20-25 मिनिटे आपण मीडियम फ्लेमवरती गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे. तर गाजराचा हलवा शिजवून घेत असताना मी मध्ये दोनदा चेक करून घेतलेले आणि गाजराचा हलवा परतून घेतलेला. तर असा दुधामध्ये आपल्याला सोप्या पद्धतीने गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. आता यातील दुधाचे प्रमाण आहे ते आटलेले आहे. यामध्ये आता आपण 1 वाटी साखर घालत आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायची आहे. तर या एका वाटीमध्ये गाजराचा हलवा चांगला गोड तयार होतो. साखर घातल्यानंतर आपल्याला गाजराचा हलवा चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. साखर घातल्यानंतर गाजराच्या हलव्याला पाणी सुटते, त्यामुळे आता आपण हाय फ्लेमवरती सतत असे परतून गाजराचा हलवा मिक्स करून घेणार आहे. तर असे सतत परतून साखर घातल्यानंतर आपण गाजराच्या हलव्याला पाणी सुटते, तर सतत असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. मोठ्या गॅसच्या आचेवरती मी सतत असे परतून गाजराचा हलवा घेत आहे. झाकण ठेवून मी 5-7 मिनिटे गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे आणि परत आपण मोठ्या गॅसच्या आचेवरती साखरेचे पाणी आटेपर्यंत गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे. मोठ्या गॅसच्या आचेवरती सतत असे परतून आपण गाजराचा हलवा शिजवून घेतलेला आहे आणि त्यातले साखरेचे पाणी आहे तेही आता आटलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आपण 1 वाटी मिल्क पावडर टाकत आहे. जर तुमच्याकडे खवा असेल तर खवाही टाकला तरी चालेल. जे काजू, बदाम आणि पिस्ता आपण तळून घेतलेला तो आता यामध्ये टाकत आहे. 2 चमचे आपण वेलची पावडर यामध्ये घालत आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे गाजराच्या हलव्याला चव छान लागते, त्यामुळे आपण मिल्क पावडर वापरलेली आहे. हे सर्व आपण आता गाजराच्या हलव्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. 2 चमचे साजूक तूप घालून आपण गाजराचा हलवा चांगला एकत्र मिक्स करून घेत आहे.
गाजराच्या हलव्यासाठी आपण अर्धी वाटी मनुके घेतलेले आहेत, तेही गाजराच्या हलव्यामध्ये घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण winter special रेसिपी गाजराचा हलवा तयार केलेला आहे आणि अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण गाजराचा हलवा तयार केलेला आहे. तर फ्रीजमध्ये हा गाजराचा हलवा महिनाभर टिकतो, महिनाभर चांगला राहतो. पण आमच्या घरात काही महिनाभर राहत नाही, 4-8 दिवसातच संपतो. पण जेव्हा खायचं आहे तेव्हा फ्रीजमधून काढल्यानंतर तो गरम करायचा आणि नंतर खायला घ्यायचा. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा पद्धतीने गाजराचा हलवा तयार करा, खूप छान चांगला तयार होतो. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.